त्यावर उपस्थित मान्यवर आणि माझे उपस्थित मित्र आणि मैत्रिणींनो, माझे नाव शेख तरन्नुम झैनुद्दीन. आज आपण इथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करी जमलो आहोत. तर सर्वांना विनंती करते की सर्वांनी शांत चित्तेने माझे मनोगत ऐकून घ्यावी, ही माझी नम्र विनंती. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणत्या ऐऱ्या गैऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. प्रति प्रचंड लेखीव, प्रति प्रचंड लेखीव, वर्तीश्व विश्व बंदिशा, सहा शिव शिवशेषा, मुद्रा भद्राय राज्यते. मुजरा या छत्रपती शिवाजी महाराजांना, मुजरा या छत्रपती शिवाजी महाराजांना, रयतेच्या राजाला, रयतेच्या राजाला, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान आणि ज्याची भक्ती म्हणजे समुद्रा समान, जो म्हणजे सूर्याची छान, मराठी मानाचा धगधगणारा अभिमान, तोच म्हणजे, तोच म्हणजे सह्याद्रीचा शिवशंभू अभिमान, सह्याद्रीचा शिवशंभू अभिमान. एक घोषणा द्यावी अशी वाटते. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज महाराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की 16व्या शतकात आजच्याच दिवशी शिवनेरी किल्ल्यावर एक तेजस्वी तारा चमकला.
जय.
अरे माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कव्हारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. छत्रपती महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जागणारे, शी शिस्तप्रिय व वाणिज्य तेज, जी जिजाऊचे पुत्र, मा महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचे राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एक प्रसंग सांगू इच्छिते. मागच्याच 5-6 वर्षापूर्वीचा प्रसंग आहे. इटलीचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात भेट देण्यासाठी आले होते. त्यांना विचारलं गेलं, तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय पाहू इच्छिता किंवा भारतामध्ये काय पाहू इच्छिता? प्रेमाचा प्रतीक असणारा ताजमहल पाहू इच्छिता का सोन्याचा प्रतीक असणारा गोल्डन टेम्पल? त्यांनी उत्तर दिलं, ना मला प्रेमाचा प्रतीक असणारा ताजमहल पाहायचा आहे, ना मला सोन्याचा प्रतीक असणारा गोल्डन टेम्पल पाहायचा आहे. या देशामध्ये ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो त्याचा रायगड पाहायचा आहे, त्याचा रायगड पाहायचा आहे. म्हणून मला असे म्हणावेसे वाटते, ज्या मातीत जन्मले, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे.
इतिहास घडविले आम्ही असे जन्मलो कुठे, इतिहास घडविले आम्ही असे जन्मलो कुठे, झुकविले त्या हिमालया पूजतो आम्ही शिवराया. जातीवंत हृदयास धडकतात आमच्या आऊसाहेब, सहन होणार नाही स्वराज्याची फरेब. विसरलो नाही आम्ही लाखो मावळ्यांचे बलिदान. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला मागे ठेवून जनतेच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवणारा तो माझा छत्रपती शिवाजी महाराज होता. तो माझा छत्रपती. मावळ्यांना आठवण केला आणि तानाला विसरलं होऊच शकत नाही. ताना, एक प्रसंग सांगू इच्छिते. जिजाऊ कोंढाण्याकडे पाहून चिंतित होत्या. शिवबा आले आणि विचारलं, आई साहेब चिंतित आहात, काय घडलं तरी काय? जिजाऊ म्हणाल्या, अरे शिवबा, तो जो कोंढाणा आहे ना, कोंढाणा ते मुघलांकडे नाही चांगलं वाटत रे. तेवढा प्रचंड प्रबल तो किल्ला मुघलांकडे नाही चांगलं वाटत. शिवबा चिंतित झाले. आई साहेबची इच्छा पूर्ण करण्यासाठी तो कोंढाणा जिंकण्याचा ठाण घेतला. कोंढाणा म्हटला की डोक्यात तानाजी मालुसरे डोक्यात आले. काही वेळेत तानाजी तेथे उपस्थित झाले. तानाजींच्या हातामध्ये रायबाची पत्रिका होती. महाराजांजवळ गेले आणि लग्नाची पत्रिका दिली. म्हणाले, महाराज येणार ना माझ्या लायबाच्या लग्नात? तेव्हा महाराज शांत झाले, काही उत्तर आला नाही, एकदम शांत. मग ताना पुन्हा विचारला, झालं तरी काय महाराज? तेव्हा शिवाजी म्हणाले, तू रायबाचं लग्न कर, स्वतः मी जाईल कोंढाण्याच्या मोहिमेवर. मग ताना म्हणाला, आधी लगीन कोंढाण्याचं, मग लगीन माझ्या रायबाचं. मुठभर मावळे घेऊन निघाला ताना अर्ध्या रात्री कोंढाणा जिंकण्यास. पण कोंढाणा तर आला, पण ताना गेला. ही बातमी महाराजांना कळाली. महाराजांच्या मुखून एकच वाक्य निघाले, गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुजला, म्हणा महाराष्ट्र माझा, म्हणा महाराष्ट्र माझा. आता परवानगी घेते आणि माझ्या भाषणात पूर्णविराम लावते. एक घोषणा द्यावी अशी वाटते. आवाज इतका जोरात आला पाहिजे, आवाज इतका जोरात आला पाहिजे की रायगडाच्या पायथ्याशी गरजला पाहिजे. म्हणा जय भवानी,
जय शिवाजी.
धन्यवाद.